महिलांना रस्त्यावर होणारी छेडछाड, गुंडांकडून होणारा त्रास, सायबर छळ या घटनांमुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर प्रत्येक तरुणीनं स्वसंरक्षणाची कला आत्मसात करावी या उद्देशानं हिंदू जनजागरण समिती, सव्यसाची गुरुकुलम आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं युवतींसाठी शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिर होणार आहे. सात डिसेंबर रोजी Kolhapur आतील पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये हे शिबिर होणार आहे. त्यासाठीची तयारी आज पूर्ण झाली. केंद्र शासनानं संसदेत सादर केलेल्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार देशभरात तीन वर्षात दहा लाख मुली गायब झाल्या आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त मुली महाराष्ट्रातील आहेत. त्यामुळं युवती आणि महिलांच्या रक्षणासाठी त्यांना शौर्य जागृती प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आपत्तीवेळी तरुणींनी स्वतःचा बचाव कसा करावा याविषयीची प्रात्यक्षिकं हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं या शिबिरात दाखवली जाणार आहेत. सात डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता गडकरी हॉलमध्ये क्रांतिकारकांच्या माहितीपर फलकाचं प्रदर्शन भरवलं जाणार आहे. Channel B मीडिया पार्टनर असून या शिबिरात सव्यसाची गुरुकुलातील विशेष प्रशिक्षित महिला युवतींना मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी गुरुकुलच्या वतीनं ऐतिहासिक दुर्मिळ शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरवलं जाणार आहे. अगोदर नोंदणी झालेल्या युवती आणि महिलांना सात डिसेंबर रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सात या वेळेत कराटे, बचाव तंत्र आणि लाठीकाठीचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दरम्यान आज या मैदानावर प्रशिक्षणाची तयारी पूर्ण झाली आहे. रविवारी सकाळी शिबिराला सुरुवात होणार आहे.